मनसे नेते राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यातून औरंगजेबच्या कबरीबाबत बोलताना सांगितले की औरंगजेबची कबर उखडून टाकण्यापेक्षा आम्हा मराठ्यांना संपवयाला आलेला औरंगजेब इथे गाडला गेला असा बोर्ड लावा, अशी सूचना राज ठाकरे यांनी केली होती. यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की आमचे मत आणि लाखो तरुणांचे जनसमुदायाचे मत तेच आहे की थडग काढलंच पाहिजे. इतिहास सर्वांनाच माहीत आहे. इतिहास थोडीच बदलू शकतो. थडगे असले किंवा नसले तरी इतिहास बदलणार नाही.
आमचं मत आणि आमच्याबरोबर अनेक लाखो तरुणांचं मत आहे की ते काढलंच पाहिजे. की ज्या इतिहास काय सांगतो की कोणाला इतिहास आहे, ते इतिहास आहे तो आहे, तो थोडं कोणी बदलू शकतं. पण थडगं असलं तर इतिहास बदलणार आहे का थडगं नसलं तर इतिहास बदलणार आहे असं होऊ शकत नाही. पण थडगं नसणं महाराष्ट्राच्या भूमीमध्ये हीच सगळ्या महाराष्ट्रवासियांची, विशेषतः युवक वर्गाची मागणी आहे आणि ती आम्ही एक ना एक दिवशी आम्ही सगळेजण मिळून ती पूर्ण करणार आहोत.